आपल्या सर्वांचे लाडके नेते, शिर्डीचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार राधाकृष्णजी विखे साहेब, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, कल्याण लोकसभा मतदारसंघ. सन्माननीय उपस्थिती माननीय मधुकररावजी पिचड, माजी मंत्री, आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य. आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, विधानसभा, महाराष्ट्र राज्य. माननीय स्नेहलताताई कोल्हे, माजी आमदार. माननीय नरेंद्रजी घुले, माजी आमदार. माननीय भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार. आमदार सत्यजित दादा तांबे, सदस्य, विधान परिषद. माननीय चंद्रशेखर कदम, माजी आमदार. माननीय वैभवराव पिचड, माजी आमदार. आमदार आशुतोष काळे, सदस्य, विधानसभा, महाराष्ट्र राज्य. माननीय शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार. माननीय बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार. माननीय संभाजीराव फाटके, माजी आमदार. निमंत्रक माननीय श्री बाजीराव शेठ दराडे, शिवसेना संपर्क प्रमुख, उत्तर अहमदनगर जिल्हा. माननीय श्री संजय वाघचौरे, शिवसेना तालुका प्रमुख, akole तालुका. माननीय श्री महेश देशमुख, युवासेना जिल्हा प्रमुख. माननीय श्री एकनाथ यादव, उपजिल्हा प्रमुख, उत्तर अहमदनगर जिल्हा. माननीय श्री गणेश कानवडे, akole Shiv Sena शहर प्रमुख. कार्यक्रमाची रूपरेखा: मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री नारी शक्ती योजना नोंदणी शुभारंभ सकाळी 11:45 ते 5 वाजेपर्यंत. शिवसेना मध्यवर्ती कार्यालय उद्घाटन सायंकाळी 5:30 ते 6 वाजता. सत्कार समारंभ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्री वयोश्री योजना व नारी शक्ती योजना शुभारंभ सायंकाळी 7 वाजता ते 7:30 वाजेपर्यंत. अजय अतुल यांची बहारदार गीतांची मैफिल सायंकाळी 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत. भोजन रात्री 9:30 ते आपल्या आगमनापर्यंत. कार्यक्रमाचे ठिकाण व वेळ: गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता, थत्ते मैदान, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.